कोरेगाव तालुक्यातील अंबवडे समत वाघोली येथे आयशर टेम्पो आणि कंटेनरची समोरासमोर धडक, दोन जण ठार तर दोन जण गंभीर जखमी. या भीषण अपघातानंतर कंटेनरने घेतला पेट तर आयशर ट्रकचे मोठे नुकसान. कंटेनरमधील एकाचा आगीत होरपळून मृत्यू तर दुसऱ्याचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू. इतर दोघांवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास अपघात होऊन ही तब्बल दोन तासानंतर अग्निशामक दल घटनास्थळी दाखल. ट्रक संपूर्ण जळून खाक. पोलीस घटनास्थळी दाखल.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.